हॅलो नमस्कार, आपल्या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी मच्छी कढी दाखवणार आहे. ह्यापूर्वीसुद्धा माझा YouTube चॅनलला व्हिडिओ आहे मच्छी कढीचा, तरीसुद्धा 1 2 3 कॉमेंट होत्या, ताई पुन्हा एकदा रेसिपी दाखवा, म्हणून मी आज ही पुन्हा तुम्हाला मच्छी साराची रेसिपी घेऊन येत आहे. तर हे बघा, इथे एक छोटासा ओला नारळ पूर्ण हा खवून घेतलेला आहे किसून, एक छोटा कांदा, अर्धा लसूण पाकळ्या, इथे धणे आहेत आणि हे आपल्याला सुकी मिरची आहे आणि इथे 7-8 तिरफळ आहे. ही सुकी मिरची, धणे आणखी तिरफळ ही मी आता थोड्या वेळापुरती भिजायला ठेवणार आहे पाण्यात, म्हणजे ती व्यवस्थित बारीक वाटली जातात. तर चला आपण थोड्या वेळाने भेटूया. हे बघा, आपण इथे सौंदाळे आणलेले आहेत सारासाठी. ह्यातले मी थोडे साराला घालणार आहे आणि थोडे फ्राय करणार आहे. तर चला हे आधी आपण साफ करून घेऊया. हे बघा, आपले आता इथे मासे व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. ह्यात आता आपण मी अंदाजे 1 चमचाभर कोकमाचा आगूळ टाकणार आहे, 1 चमचा हळद, 2 कोकम, आणखी चमचाभर मीठ. हे याला आपण सगळं लावून ठेवायचं आहे. तुम्ही म्हणाल ताईनो की आगूळ घातलेला आहे मग कोकम कशाला, तर मी जास्त कोकम नाही टाकलेला आहे, 2च कोकमं टाकले. आणि आगूळ ह्याच्यासाठी लावला आहे का आपल्याला मच्छी फ्राय मी करणार आहे उरलेल्या माशांची, तर त्याला ते व्यवस्थित असं लावण्यासाठी, असं म्हणजे लावून ठेवण्यासाठी थोडासा घातला आहे, जास्त आंबट नाही आहे तो आगूळ. हे बघा, हे आता आपण असे सुंदरपैकी सगळं लावून ठेवलेलं आहे. हे बघा, आता आपण मगाशी मी तुम्हाला जे वाटण दाखवलं ना ते वाटण लावून घेऊया. तोपर्यंत हे व्यवस्थित ह्याच्यात मुरले जातील. हे बघा, आपलं मच्छी साराचं वाटण तयार आहे. यात मी कोथिंबीरसुद्धा घातली आहे ओली, तुमच्याकडे असेल तर घातलात तरी चालेल, आणि सुके धनेसुद्धा. हे बघा, तर चला आता हे आपण फोडणीला घालायचं आहे. तर हे बघा, आपण आता मच्छी सारासाठी इथे टोप ठेवलेला आहे, त्यात मी 1 चमचाभर तेल ओतते. हे बघा, आपलं इथे तेल व्यवस्थित तापलेलं आहे. ह्यात आपण ह्याच्यात हे वाटण ओतणार आहोत.
तुम्हाला सार किती पातळ किंवा किती घट्ट हवं त्यावर तुम्ही पाणी आतमध्ये टाका. हे बघा, मी इतकं असं पातळ केलंय सार. हे बघा, तुम्हाला कसं हवं तसं तुम्ही पातळ किंवा घट्ट करू शकता. हे बघा, ह्याला आता आपण एक चांगली उकळी यायला द्यायची आहे आणि उकळी आली का आता आपण नंतर आपले मच्छीचे ते मच्छी आपण तुकडे कट करून घेतलेले वगैरे आहेत ते आतमध्ये सोडून द्यायचे. तर चला ह्याला आता आपण उकळी येईपर्यंत थोडा वेळ थांबूया. हे बघा, इथे आपली आता उकळी येते साराला. ह्याला चांगली उकळी यायला द्यायची आहे आणि मग आपण त्यात मच्छी सोडायची आणि गॅस मंद करायचा. हे बघा, आपल्या आता साराला मस्तपैकी उकळी आली आहे. ह्यात आता आपण मच्छीचे तुकडे आहेत ते टाकून घेऊया. हे बघा, आणि कोकम सुद्धा आपण लावलेलं होतं ते सगळं आतमध्ये टाकायचं आहे. आणि ह्याला मच्छीला आपण मीठ लावून घेतलेलं होतं तरीसुद्धा आता आपण सारात अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत चवीपुरतं आणि कोथिंबीर. ह्याला आता आपण मंद गॅस करायचा आहे, आणखी एक 10 मिनटं उकळी यायला द्यायची आहे. मंद गॅस केला का आपली मच्छी विस्कटणार नाही आतमध्ये, म्हणून मंद गॅस करायचा, एकदम मोठा ठेवायचा नाही आहे. तर हे बघा, चला आपण भेटूया 5 मिनिटानंतर. हे बघा, आपल्या साराला आता मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि आपलं सार तयार आहे. तर ताईंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा कॉमेंट करून. आणि ही Malvani Racipe आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. सुंदर असं मच्छी सार आपलं तयार झालेलं आहे, तुम्हीही ट्राय करा आणि मला कॉमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आणि मच्छी साराची रेसिपी. तर चला, चॅनलवरती कोण नवीन असाल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. आणि चला तर भेटूया आपण एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.